नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आमच्या घरी ना नुकतंच हळदी कुंकू झालं. तर हळदी कुंकवाची तयारी मी कशी केली ना ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. सुरुवात बाहेर एंट्रन्सपासून करते. केळीचा खांब लावला होता, छान त्याला असं फुलांनी सजवलेलं होतं. उंबऱ्याची सुद्धा मस्त अशी पूजा करून घेतली होती, हळद कुंकू रांगोळी काढली होती. पूर्ण घर ना या दिवशी मी फुलांनीच सजवलेलं होतं. मला कोणत्याच प्रकारचे आर्टिफिशियल फुलं आवडत नाहीत. मी दररोज महाराजांना, दत्तगुरू महाराजांना माझ्या हाताने स्वतः हार बनवते. सगळी फुलं मी दादरमधून खरेदी करते. तुम्ही बघू शकता ह्या छान मोठ्या साईजच्या वाट्या महिलांना देण्यासाठी आणल्या होत्या. आणि जी फुलं आहेत ना ती फुलंसुद्धा दादरमधूनच आणली होती. तिळा तिळाचे लाडूसुद्धा घरात बनवले होते. पान, सुपारी, साखर फुटाणे एका ताटात घेतलं होतं. नंतर तुम्ही बघू शकता इकडे आहेत ती केळी. एक फळ जरूर द्यावं. महाराजांच्या पूजेपासून सुरुवात झाली. महाराजांची महाराजांची पूजा केली आणि हळदी कुंकवाची सुरुवात झाली. इकडे एक छोटीशी तुम्ही बैलगाडी जी बघताय ना त्यातसुद्धा मी फुलंच ठेवली होती. म्हणजे मला मला असं ना या दिवशी पूर्ण घर असं फुलांनीच सजवायचं होतं. घर घरात फुलं असली ना की घर कसं प्रसन्न होतं. मला जसं जमेल ना असं मी फुलांची थोडीफार अशी छान अशी सजावट केलेली होती. हे उरली आहे ना तर हे माझ्याकडे दोन तीन साईजचे आहेत. तर मोठं काही फंक्शन असेल ना तर थोडंसं मी मोठं वापरते. नंतर देवघराला सुद्धा छान अशी तोरणं लावली होती. महिलांना लावण्यासाठी सुंदर असं हे अत्तरसुद्धा आणलेलं होतं. आता तुम्ही इकडे बघू शकता. थोडाफार छान असा मेकअपसुद्धा मी केला होता. आणि आपण जे वाण देतो ना अगदी चांगल्या मनाने महिलांना वाण द्यायचं. एक वाण आपलं आयुष्य, आपलं भाग्यसुद्धा बदलू शकतं. नंतर तुम्ही बघू शकता इकडे पाटा, वरवंटा याचंसुद्धा हळदी क कुंकू वाहून पूजा करायची असते. मी प्रत्येक सणाला करते. नंतर माझी वहिनी, आई, माझी बहीण, आई आणि वहिनी यांचा मला नेहमीच सपोर्ट असतो. त्याशिवाय कुठलंच काम माझं पूर्ण होत नाही. आणि अहोंचासुद्धा मोठा सपोर्ट असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.